किती नम्र प्रभू झाला, पापी जग तारायाला.
किती नम्र प्रभू झाला, पापी जग तारायाला.
पापी जग तारायाला, पापी जग तारायाला.
ख्रिस्त माझा तारणार, मला वाटे प्रिय फार. ख्रिस्त माझा तारणार, मला वाटे प्रिय फार.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावामध्ये तुम्हा सर्वांचे अभिवादन. पवित्र शास्त्र बायबल नवा करारमधील मत्तय याने लिहिलेले शुभवर्तमान याचा अध्याय 9 आणि वचन 22 आम्ही असे वाचतो. तेव्हा येशू मागे वळून तिला म्हणाला, मुली, धीर धर, तुझ्या विश्वासाने तुला बरे केले आहे. आणि ती स्त्री त्याच घटकेपासून बरी झाली. 12 वर्षापासून रक्तस्रावाने त्रस्त असलेल्या एका स्त्रीने आपले सर्व पैसे वैद्यांवर खर्च केले, तरीही ती बरी झाली नाही. एके दिवशी तिने मनात निश्चय केला आणि आपल्या मनात म्हणाली, मी केवळ त्याच्या वस्त्राच्या गोंड्याला शिवले तरी बरी होईन. आणि जेव्हा तिने येशू ख्रिस्ताच्या वस्त्राच्या गोंड्याला स्पर्श केला तेव्हा ती पूर्णपणे बरी झाली. प्रभू येशू ख्रिस्त तिला म्हणाला, मुली, धीर धर, तुझ्या विश्वासाने तुला बरे केले आहे. प्रभू येशू ख्रिस्ताचे वस्त्र शिलाई नसलेले होते आणि ते वरपासून खालपर्यंत विणलेले होते. जे प्रभू येशू ख्रिस्ताचे कार्य चित्रित करते ते कार्य पूर्ण करण्यासाठीच देव असूनही त्याने मानवरूप धारण केले. तो देहधारी झाला. निर्दोष निष्पाप असूनही आमच्या पापांचे ओझे त्याने स्वतः वाहून नेले. वधस्तंभावरील आमची शिक्षा त्याने सहन केली. त्याने वधस्तंभावर म्हटले, पूर्ण झाले आणि मृत्यूची चव चाखली. परंतु तिसऱ्या दिवशी मेलेल्यातून जिवंत उठला आणि मृत्यू, पाप, जग, सैतान आणि भीती या सर्वांवर विजय मिळविला. पृथ्वीवरील त्याचे कार्य पूर्ण करून तो त्याच्या बलिदानाच्या पुराव्यासह स्वर्गात गेला आणि आता लवकरच तो येणार आहे. जो कोणी त्याच्यावर आणि त्याच्या पूर्ण झालेल्या कार्यावर विश्वास ठेवतो तो विश्वासाने त्याच्या वस्त्राच्या गोंड्याला स्पर्श करणाऱ्या स्त्रीसारखा आहे. त्याचे तारण होते, तुमचेही तारण व्हावे हीच देवाजवळ तुमच्यासाठी आम्ही प्रार्थना करीतो. आमेन. धन्यवाद.